पालकमंत्री जयकुमार गोरे आज सोलापूर दौऱ्यावर आहेत. गोरे यांनी पत्रकारांशी बातचीत केली. यावेळी त्यांनी वारी तसेच मोहिते पाटील याशिवाय कुरेशी समाजाच्या आंदोलनाविषयी आपलं मत मांडलं. बघा जयकुमार गोरे काय म्हणाले.
निजामपूरचं रायगडवाडी झाले, नेमकं काय सांगाल? तुमचे सत्कार केला जातो.
आज मला मनापासून आनंद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी रायगड, ज्या हिंदवी स्वराज्याची छत्रपतींनी स्थापना केली आणि स्वराज्य स्थापन करून स्वराज्य वाढवण्याचं काम केलं, ज्या निजामाच्या जुलमी राजवटीचा महाराजांनी अंत केला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा गड जो आहे रायगड, त्या ज्या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये येतो त्याचं क्षेत्र निजामपूर हे नाव होतं आणि ते आपल्या सगळ्यांसाठी निजामाची आठवण करून देणारं होतं आणि आपल्या सगळ्यांसाठी ते दुर्दैवाची गोष्ट होती, शिवभक्तांसाठी तर होतीच होती. त्यामुळं परवाच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार त्या ग्रामपंचायतीचं नामकरण रायगडवाडी असं केलं आणि क्षेत्र निजामपूर होतं ते नाव आपण खालसा केलं आणि प्रचंड शिवभक्तामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा आनंद आहे. मी शिवभक्त आहे, मलाही त्याचा मनापासूनचा आनंद आहे.
दुर्घटनाग्रस्त झाले लोक, त्यांना आता तुम्ही मदत केली आहे, काय ते नेमकं?
आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री महोदय दिल्या शब्दाला जागणारा मुख्यमंत्री म्हणून आपण सगळ्यांनी अनुभवतोय. जेव्हा ती दुर्घटना घडली त्यावेळीच आपण घोषित केलं होतं मुख्यमंत्री महोदयांनी त्या कुटुंबाला पाच लाख रुपयाची मदत आपण करणार आहे. आज पाच लाख रुपयाचे चेक आम्ही त्या कुटुंबाला दिले आणि कुटुंबाला जी मदत आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून झाली, आपण बघितलं त्या भगिनीच्या डोळ्यामध्ये पाणी होते. त्यामुळं एका बाजूला दुःख होतं, एका बाजूला मदतीचा हात आपल्या पाठीशी मुख्यमंत्री महोदयांचा आहे, त्याचा फॉलोअपही आमदार महोदयांनी केला होता. म्हणजे याचा आनंद या निमित्तानं त्या कुटुंबाला आहे आणि शेवटी हेच काम खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून करायचं असतं.
राज राज ठाकरे यांनी हिंदी सक्ती केली तर राज्यात शाळाही बंद पाडू असं.
दुकाने काय शाळाही बंद पाडू असं त्यांनी इशारा.
कधीतरी काहीतरी चालू करण्यासंदर्भात बोलावं, कायम बंद करण्याबद्दलची भाषा ही महाराष्ट्राला प्रगतीकडे नेणारी भाषा नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माझी सगळ्यांनाच विनंती आहे की महाराष्ट्र ही मराठी भूमी आहे आणि इथं मराठीचा सन्मान होतच असतो. पण जेव्हा आपण विकसित महाराष्ट्राची संकल्पना पुढे मांडतो तेव्हा अनेक भाषांना सोबत घेऊन पुढे जायला लागतं आणि ते जा घेऊन जायचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय करतात. इथं कुणावरही कसली सक्ती नाही, परंतु आता निवडणुका आलेल्या आहेत आणि मराठी प्रेम जागं झालेलं आहे. निवडणुका आल्या, आता मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होते अशा पद्धतीची घोषणा आपण ऐकायला येईल आणि निवडणूक संपली की ही घोषणा विरून जाते, आली निवडणूक येते. त्यामुळं चिमणीचं घर तर माहिती आहे ना तुम्हाला, पावसाळा आला की बांधायला सुरुवात करते, पण ते घर तर कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळं निवडणूक आल्यानंतर मराठीचं प्रेम, निवडणूक आल्यानंतर मुंबईचं प्रेम हे जे आहे हे सत्तेपर्यंत कधी पोचवणार.
म्हणाले की काहींना शिंग फुटली आणि जिल्ह्याची राजकीय घडी जी आहे ती विस्कटली, अशा प्रकारे उत्तर असणार आहे.
अरे ते स्वतःबद्दल बोलले असावेत,
ते असं पण म्हणाले की पालकमंत्री जिल्ह्याला जे आहे ते मिळालं नाही.
मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं की वारकऱ्यांचे आणि जेवढ्या वारकरी असतील किंवा वारकरी माय माऊली असतील,
भाऊ भाऊ ते असं म्हणाले की पालकमंत्री पद जे आहे ते जिल्ह्याला मिळालं नाही, त्याची खंत वाटते असं.
ते पाप त्यांच्यामुळेच झाले.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा वारीचं कौतुक केलं, मॅनेजमेंटचं कौतुक केलं. जर्मन हँगर नावाची एक प्रक्रिया केली होती. एक मॅनेजमेंट करताना तुम्हाला नेमकी काय भावना होती आणि वारीच्या नंतरची नेमकी काय पहिली प्रतिक्रिया असेल?
फक्त जर्मन हँकर पुरती वारी मर्यादित नव्हती. जर्मन हँगर हा त्यातला एक भाग होता. आपण बघितलं की प्रचंड मोठा पाऊस वारीच्या अगोदर पडत होता, तेव्हा दिंडीसोबत वारीसोबत येणाऱ्या अनेक लोकांची राहायची व्यवस्था असते, पण जो कॉमन वारकरी असतो त्याला राहायची व्यवस्था नसते, तो कुठेतरी झाडाखाली, रस्त्याच्या कडेला कुठेतरी आश्रय घेत असतो आणि पडत्या पावसामध्ये काय ते पॉसिबल नव्हतं या सगळ्या गोष्टी. तर पण त्या सगळ्या वारकऱ्यांची सोय व्हावी मुख्यमंत्री महोदयांची भावना होती. आम्ही ते जर्मन हँगर उभे केले, प्रचंड मोठी मागणी त्याची वाढली आणि कालांतराने आम्ही वाढवत वाढवत ते गेलो आणि वारकऱ्यांची सोय झाली. त्या ठिकाणी झोपण्यापासून, शौचालयापासून, आंघोळीपासून, अगदी दवाखान्यापासून चरणसेवा पण त्या ठिकाणी होती. अशी कुठली व्यवस्था नव्हती की त्या मुख्यमंत्री वारकरी सेवा केंद्रामध्ये नव्हती.
सोलापुरात जवळपास पन्नास हजार लोकसंख्या आहे कुरेशी समाजाची. ते बेमुदत संपावर जाणार आहे. तर त्यांना त्यांना टार्गेट सरकारला करायचं नाही, ते टार्गेट शेतकऱ्यांना करा- करायचं, त्यांना शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं असा त्यांचा प्रयत्न आहे. तर काय व्यवस्था केली आहे?
नाही, आता मी या संदर्भातली माहिती घेईन, त्या बांधवाशी चर्चा करेन आणि त्या बांधवाचे प्रश्न समजून घेऊन मार्ग काढायचा प्रयत्न करेन.